श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. एक दिवसामध्ये पैसे येतील, अचानक पैसे मिळू लागतील. फक्त ही एक वस्तू आहे, ही वस्तू आपल्याला या जागेवर इथे ठेवायची. बघा, तुमच्या जीवनामध्ये जे पण आर्थिक प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम अगदी सुटायला सुरुवात होतील. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मिळेल. मी तुम्हाला सांगेन, पैसा आयुष्यभर तुम्हाला कमी पडणार नाहीये. पैसा येण्यासाठी उपाय आहे. बघा, पैसा येण्यासाठी एक मंत्र आहे, तो मंत्रही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन. फक्त अंतकरणापासून हा उपाय करायचा आहे. अंतकरणापासून तुम्ही हा उपाय करताय तर निश्चितच धनाचा लाभ तुम्हाला होईल. माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, कुणाला फोर्स नाहीये, जबरदस्ती नाहीये, पण कळकळीनं सांगतोय, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला बारक्या बारक्या गोष्टी समजून येतील, म्हणजे तुम्हाला प्रश्न करण्याची वेळ येणार नाहीये. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ कमेंट टाका. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. तुम्ही लाईक करत नाहीये, लाईक केल्यामुळे मला अगदी प्रोत्साहन मिळतं नवनवीन कंटेंट आणण्यासाठी, सेवा आणण्यासाठी. तुमचं प्रेम सगळ्यांचं असंच माझ्यावर राहू द्या. तर आता गुरुवारच्या दिवशी आपल्याला एक्झॅक्टली करायचंय काय? आता बघा, गुरुवारी हा उपाय आपण भगवान विष्णूंचा करायचा आहे. पण भगवान विष्णूंचा हा उपाय करतोय तर बृहस्पती देव किंवा गुरुदेव आपल्यावर प्रसन्न होणार आहे. ज्या जातकाचा गुरु मजबूत होईल त्या जातकाकडे सर्व प्रकारचं भौतिक सुख आल्याशिवाय राहणार नाहीये, त्याचं समाजामध्ये नाव झाल्याशिवाय राहणार नाहीये. ज्या जातकाचा गुरु मजबूत असतो तो व्यक्ती अध्यात्मामध्ये खूप उन्नती करत असतो, त्याच्याकडून धर्मकार्य खूप होत असतं, दान धर्म तो व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये खूप करत असतो, त्याच्याकडून पुण्याची कामं खूप होत असतात आणि त्याच्याकडे कधीही कोणत्या गोष्टीला कमी पडत नाहीये, कारण गुरुदेव त्याच्या मागे खंबीरपणे उभे असतात. म्हणतात ना, स्वामी भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. असाच एक सुंदर भन्नाट असा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. फक्त अकरा गुरुवारी आपल्याला हा उपाय करून पाहायचा आहे आणि येणारे रिझल्ट नक्कीच तुम्ही दादाला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचंय. तर गुरुवारी एक दहा मिनिटाचा उपाय आहे, जास्त मोठा सांगणार नाहीये, फक्त प्रामाणिकपणे प्रत्येकाने करून पहा. याच्यासाठी आपल्याला फक्त अकरा हळकुंड लागतील. अकरा हळकुंड तुम्हाला घ्यायचेत. अकरा हळकुंडाची एक माळ तुम्हाला तयार करायची. माळ तयार केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत म्हणत तुम्हाला श्रीहरींचं, विठ्ठलांचं, नारायणांचं, जिथं रामांचं मंदिर असेल तिथं जायचंय. तिथं गेल्यानंतर ती हळकुंडाची माळ भगवान विष्णूंच्या गळ्यामध्ये तुम्हाला अर्पण करायची. तिथं तुम्हाला अर्पण केल्यानंतर दिव्यत्वाची अनुभूती येईल, तुम्हाला एक ऊर्जा जाणवेल आणि तुम्ही भगवंताकडे बघायचे आणि भगवंताकडे हात जोडून एक कळकळीची विनंती करायची, हे नारायणा, हे प्रभू, हे जगाच्या बापा, मी तुझा भक्त आहे, मी तुझा दास आहे. भगवंता, जसं तू सुदामाला दिलं, जसं तू हत्तीला मदत केली, जसं भक्त प्रल्हादासाठी धावून आला, तसाच भगवंता माझ्यासाठी धावून ये. तू नातांच्या घरी पाणी भरतो, तू अक्षरशः शबरीचे उष्टी बोरे खातो, अक्षरशः पांडवांचा कैवारी होतो, तसंच भगवंता तू माझं छत्र बन, तू माझ्यावर कृपा कर, माझं दारिद्र्य तू दूर कर, माझी जी इच्छा आहे ती भगवंता तू पूर्ण कर. माझ्याकडे पैसा येत नाहीये, माझ्या घरामध्ये पैसा टिकत नाहीये, कुणी काही केलंय माहित नाहीये. भगवंता तू एकदा आलास की माता लक्ष्मीही तुझ्या मागे मागे येईल. भगवंता तू माझ्या घरी ये. फक्त एवढी कळकळीची विनंती करा. हा उपाय अकरा गुरुवारी तुम्ही करून पहा. येणारे अनुभव नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.